हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचे मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन ब्लॉगला मी सुरुवात करते. हिंदू धर्मात तुम्हाला मा तुम्हाला तर माहीतच असेल, दोन हजार चोवीस एप्रिलमध्ये सतरा एप्रिल म्हणजेच आज रामनवमी आहे आणि श्रीराम यांना म्हणजे हिंदू धर्मामध्ये प्रभू श्रीराम यांना मर्यादा पुरुषोत्तम असं म्हटलं आहे. वैदिक शास्त्रानुसार रामनवमी हा सण दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला साजरा केला जातो. आज बुधवारी सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी देशभरात आज रामनवमी साजरी केली जात आहे. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या प्रत्येक भक्ताने रामनवमीच्या दिवशी करायला टाळले पाहिजे, नाहीतर त्याचे दुष्परिणाम आपल्या जीवनामध्ये आपल्याला दिसायला सुरुवात होते, दिसू शकतात. ज्योतिष आणि वास्तू सल्लागार म्हणजे त्यांच्यानुसार ह्याची माहिती दिलेली आहे की फुले आणि फळे म्हणजेच रामनवमीचा सण हा देशभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. सनातन धर्मात या दिवसाचे विशेष महत्त्व आहे महत्त्व आहे. चुकूनही रामनवमीला प्रभू श्रीरामाची पूजा करताना शिळी व सुकलेली फुले फुले व फळे वापरू नये. दुसरी गोष्ट म्हणजे तामसिक अन्न सेवन करू नये. रामनवमीच्या दिवशी कोणत्याही व्यक्तीने चुकूनही लसूण, कांदा, मांस, मद्य इत्यादी तामसिक अन्न सेवन करू नये. रामाच्या अवकृपेमुळे आयुष्यात मिळणारी सुख समृद्धी संपुष्टात येऊ शकते. दुसरं म्हणजे विझलेला दिवा लावू नये. रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामाच्या प्रभू श्रीरामाच्या पूजेदरम्यान काही कारणाने दिवा विझला तर चुकूनही तो पुन्हा लावू नका. त्याऐवजी दुसरा नवीन दिवा लावा. असे के असे न केल्यानं आपलं चांगलं कामही खराब होऊ शकते. वादविवाद टाळा. रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांसाठी उपवास केला जातो. या दिवशी आपल्या रागावर नियंत्रण ठेवा आणि कोणत्याही व्यक्तीशी भांडणे टाळा, अन्यथा आपल्याला व्रताचे फळ मिळणार नाही आणि इच्छा अपूर्ण राहतील. तर आज रामनवमी तुम्हाला कसा हा वाटला? हे छोटे छोटे उपाय आहेत आणि आपल्या जीवनामध्ये संकटे, दुःख हे येतच राहतात. तर आपण हे छोट्या छोट्या गोष्टींकडे आपण जर लक्ष दिलं तर आपल्या काही ज्या येणाऱ्या अडीअडचणी आहेत आपल्या जीवनामध्ये त्यांना आपण त्यांचा आपण पाठपुरावा करून आपण त्या संकटाशी सामना करू शकतो. एवढी ताकद आपल्याला प्रभू श्रीराम देतात, माता सीता देते आपल्याला देतात. तर तुम्ही प्रयत्न करा आणि वादविवाद टाळा आणि रामनवमीच्या दिवशी हे जे छोटे छोटे उपाय आहेत ते उपाय पण तुम्ही करा. आणि मी आत्ता ज्या काही गोष्टी आहेत ज्या टाळायच्या आहेत त्या सांगितलेल्या आहेत. उपाय म्हणजे असा आहे की आज रामनवमीच्या दिवशी आज जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम ह्या मंत्राचा तुम्ही जप केला तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. आज रामनवमी असल्यामुळे आज तुम्ही रामाच्या मंदिरामध्ये जावा, तिथं दिवा, फुले, फळे त्या श्रीरामाची उपासना करा.
मनोभावाने आणि श्रद्धेने जर तुम्ही त्यांची उपासना केली तर ते सुद्धा तुम्हाला चांगले फळ देतील. त्यांची व्यवस्थित पूजा करा, तिथं चुकू नका. व्यवस्थित नित्यनियमाने त्यांची पूजा केली. आज त्यांचा अभिषेक घाला. अभिषेक घातल्यानंतर त्यांना त्यांना जे आवडतं ते गोड एखादा पदार्थ वगैरे तुमच्या स्वइच्छेने तुम्हाला जे करता येईल ते तुमच्या इच्छेने त्यांना एखादा पदार्थ वगैरे करून त्यांना आज प्रसादाला ठेवा. असे केल्याने तुमच्या ज्या इच्छा वगैरे ज्या इच्छा असतील त्या मनोकामना असतील त्या सगळ्या पूर्ण होतील. हेच मी आज मी स्वामींकडे हीच प्रार्थना करते आणि आज श्री जय श्रीरामांकडे पण मी हेच प्रार्थना करते की सगळ्या तुमच्या इच्छा पूर्ण व्हावं, हीच मी स्वामींकडे पण प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवते.